आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या एकवीर देवीची कहाणी. तर एकवीर देवीची आपली कहाणी अशी की नांदगाव शहरावर अनेक संकट येत होते त्या काळात, म्हणजे जवळपास 300 ते 350 वर्षापूर्वी, आणि नांदगाव शहरातली अनेक जनता अशी त्रस्त झालेली होती. तर त्यावेळेस आपल्या नांदगाव शहरामध्ये थोर संत होऊन गेले ब्रह्मानंद महाराज. तर ब्रह्मानंद महाराजांकडे सगळ्यांनी धाव केला की महाराज, आपल्या गावावर एवढे संकट येत आहेत, ते संकट दूर करण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाय करा. तर ब्रह्मानंद महाराजांनी असा उपाय केला की शाकंभरी नदीच्या किनारी एक दिवा ज्योत लावली आणि त्या ठिकाणी देवी आईचं आव्हान केलं, पार्वती देवीचं, रेणुका देवीचं आव्हान केलं. तर देवी आई, तुम्ही मला आशीर्वाद द्या आणि आमच्या नांदगाववर जे संकट आले ते संकट दूर करण्यासाठी मला काहीतरी मार्ग सांगा. तर ब्रह्मानंद महाराज निद्रावस्थेत असताना त्यांना दृष्टांत झाला की देवी आईने त्यांना सांगितलं, तू अशा अशा ठिकाणी माझं मंदिर स्थापन कर. आणि मग त्यानंतर ब्रह्मानंद महाराजांनी पेशव्यांच्या सहाय्याने एकविरा मातेचं हे मंदिर शाकंभरी या नदीच्या किनारी स्थापन केलं आणि तेव्हापासून नांदगाव शहराचे अनेक संकट दूर झाले. अशी आपली नांदगावची ही ग्रामदेवता आहे. अनेक लोकांना ही ग्रामदेवता आपली पावत असते. नवसाला पावणारी आपली एकवीरा देवी असून हिची 300 ते 350 वर्ष हे जुनं मंदिर आजही भक्कम स्थितीत स्थापन आहे. कशी वाटली ही माहिती कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.